प्रेक्षक हो नमस्कार. विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या अध्यात्म आणि विज्ञानाच्या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन शांत कसं ठेवावं आणि आनंदी आणि निरोगी कसं राहावं हेच सांगणारा हा कार्यक्रम. व्याधी निवारणार्थ, स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा आरोग्यविषयीचा हा नवा कार्यक्रम. आभा आणि जीवनशैली या कार्यक्रमाच्या मागच्या भागात आपण ऊर्जा या विषयीची माहिती घेतली. याच ऊर्जेची उत्पत्ती आणि पंचकोश याची माहिती घेऊयात आजच्या भागातून.
पंचकोशामध्ये आपण बघितलं तर पाच प्रकारचे कोश आपल्या शरीरामध्ये असतात आणि या कोशांपासून आपलं शरीर निर्माण झालेलं आहे आणि ही जी आहेत ही ऊर्जास्थानच आहेत. पहिला कोश जो आहे तो अन्नमय कोश आहे. अन्नमय कोशामध्ये जे काही आपण अन्नग्रहण करतो त्याच्यापासून ज्याचं रक्तामध्ये रूपांतर होतं आणि ज्या पद्धतीचं अन्न आपण घेतो त्यामुळं तयार झालेली ऊर्जा हा ह्या अन्नमय कोशाचा भाग आहे. दुसरा भाग जो आहे ते प्राणमय कोश. आपण श्वासोश्वास घेत असतो आणि आपण प्राण म्हणजेच ऑक्सिजन, प्राणवायू आपल्या शरीरामध्ये घेत असतो आणि त्या प्राणवायूमुळं आपली प्रत्येक पेशीपर्यंत हा प्राणवायू जातो आणि त्या प्राणवायूतनं आपली ऊर्जा ही तयार होत असते. प्राणमय कोश हा सगळ्यात महत्त्वाचा आपल्या शरीरातला ऊर्जेचं आवरण आहे. प्राण जर शरीरामध्ये नसेल तर आपली ऊर्जा ही पूर्ण संपून जाते आणि तोच आपल्या आयुष्याचा शेवटही असतो. त्यामुळं प्राणमय कोश हा अत्यंत चांगल्या पद्धतीने ठेवणं आपण केलं पाहिजे. त्यामुळे आपला ऑरा जो आहे हा प्राणमय कोशातनं चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. हे आवरण तयार होत असताना आपण शरीरामध्ये वायू घेतो, त्या वायूमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असावं. आपला आंतरकोश जो आहे हा सुदृढ व्हावा हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. हे ज्या वेळेला आपण प्राणमय कोशाचा विचार करतो तर प्राणमय कोशातनं झालेली ऊर्जा ही संपूर्ण शरीरावरच नाही तर शरीराबाहेरही ती कार्य करते आणि म्हणूनच प्राणमय कोश हे ऊर्जेचं प्रमुख माध्यम मानलं गेलेलं आहे. त्यानंतरचा कोश आहे तो मनोमय कोश. मनोमय कोशामध्ये आपण पाहतो की मनामध्ये जे काही विचार येतात तर त्या विचारांचा भाग हा मनोमय कोशामध्ये येतो. विचारांनी सुद्धा आपली सकारात्मकता किंवा नकारात्मकता ही जाणवते, तयार होते आणि त्या ऊर्जेमुळेच आपलं ऑरा हा बदलत जातो. अध्यात्माचं जर आपण मनन केलं, चिंतन केलं, नामस्मरण केलं तर चांगल्याच गोष्टी त्याच्यातनं निर्माण होतील. आणि तेच जर आपण नेहमी कोणाबद्दल द्वेष, कोणाबद्दल मत्सर ह्या भावना जर का मनामध्ये आणल्या तर आपला ऑरा जो आहे तो त्या पद्धतीनेच तयार होतो, तो नकारात्मक तयार होतो. त्यामुळं मनोमय कोश हाही सगळ्यात महत्त्वाचा आहे. त्यानंतरचा येतो तो विज्ञानमय कोश. तर विज्ञानमय कोशामध्ये सुद्धा जे शास्त्रीय दृष्ट्या शरीरामध्ये हालचाली होतात त्या विज्ञानमय कोशामध्ये येतात आणि त्या विज्ञानमय कोशामुळे आपल्याला जी ऊर्जा मिळते ती शास्त्रीय दृष्टिकोनातून त्याचा वापर आपल्याला करता येतो. सगळ्यात शेवटचा ह्या चारही कोशांचा सार जे आहे ते आनंदमय कोशामध्ये आहे. आपण ज्या पद्धतीने अन्नग्रहण करतो, जे विचार करतो, जे विज्ञानाने त्याचं शास्त्रीयकरण करतो, अशा सगळ्या गोष्टीतून आपल्याला जो आनंद मिळतो तो आनंदमय कोश हा आपल्या देहाला चांगला ऑरा प्राप्त करून देण्यासाठी उपयोगी असतो. त्यामुळे सप आपण नेहमी म्हणतो की आपण आनंदी राहिलं पाहिजे, आपण आनंदाच्या डोही आनंद तरंग, हे ज्या वेळेला आपल्या मनामध्ये सगळे तयार होतात आणि आपण आनंदी असतो त्यावेळेला आपणच नाही तर आपल्या आजूबाजूचं सगळेच लोक आनंदी होतात. आणि म्हणून आनंदमय कोश हाही तितकाच महत्त्वाचा आहे. या अन्नमय कोशापासून सुरुवात झाले सुरू झालेला हा प्रवास हा आनंदमय कोशापर्यंत नेणं ही प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी आहे. आणि ह्या यातूनच आपण ऑराशी निगडीत जर विचार केला तर आपला आभामंडळ हे विस्तृत होऊ शकतं, त्याच्यापर्यंत आपण जाऊ शकतो.
प्रत्येक सजीव आणि निर्जीव गोष्टीत एक ऊर्जा असते, ती कशी आणि त्याचं महत्त्व हे आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाहिलं. आजच्या भागात इथेच थांबूयात. आभा आणि जीवनशैली या कार्यक्रमाच्या पुढच्या भागात पाहूयात सप्तचक्र आणि त्याची माहिती. नमस्कार.